नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलंच असतं. स्वप्न ते नाही जे यशाजवळ पोहोचण्यासाठी हा कधीही शॉर्टकट नसतो. अपमानाचा बदला भांडण करून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतलाच जात असतो. आयुष्यात पुन्हा पुन्हा कोणी येत नाही, त्यामुळे समोरच्याची कदर करायलाही शिका. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. माऊली सांगतात, हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व तुमचे भविष्य हे नक्कीच घडवा. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटत असतं, खरं तर तीच वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा आणि परिश्रम करण्याची तयारीही नक्कीच ठेवा. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले आहे तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय तुम्हाला लागेल. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक हे आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. माऊली सांगतात, शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्याला दृढ निश्चयावर अवलंबून असते. पराभवाची भीती बाळगू नका, एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. काहीतरी मोठे करण्याची तयारी सुरू आहे. म्हणूनच माऊली सांगतात, समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता ही कधीच सोडत नाही. ज्यांना तुमची धडपड पाहिली आहे त्यांनाच फक्त तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवानच असता. जसे वाईट किंवा चांगले दिवस राहत नाहीत, तसेच वाईट दिवसही तुमचे राहणार नाहीत. माणसांची वागणूक बघून समजतं की त्याच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढा ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व नक्कीच उभं करा. खरं समोर आल्यावर सुद्धा जो माणूस खोट्यावर खोटं बोलतो तो माणूस कधीही सुधरू शकत नाही आणि कोणाच्याही मनात जागाही मिळवू शकत नाही. जेव्हा समजून घेणारा काहीच नसतं ना, तेव्हा शब्द आणि अश्रू जास्त बाहेर येत असतात. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याची घातलेले दागिने पाहायचे असेल तर 100 रुपयांचा आरसाच लागत असतो. नेहमी लक्षात असू द्या, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल ना तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख ही नक्कीच करून सांगतील. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, परंतु मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे तुम्हाला जावेच लागत असते. विचार करूनही फायदा होत नसेल तर खरंच विचार करायला हवा.
जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही आम्ही का नाही? कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महानच असतो. स्वतः मायनस पॉईंट ओळखून घेणं हीच जीवनातील सर्वात मोठं प्लस पॉईंट आहे. वेळ ही बोलून दाखवत नाही तर करून दाखवत असते. चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय हे आपल्याला कळतही नसते. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील ना, त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार हा नक्कीच सुरू करतील. स्वामी भक्तांनो, जर असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल तर अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमी असते. या जगात कोणतीच गोष्ट कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण फक्त हिंमत ठेवायला आपल्याला हवीच पाहिजे. काय चुकलं हे शोधायला हवा, आपण मात्र कुणाचं चुकलं हे शोधत राहतो. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेलाच बरा असतो. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्याच लागत असतात. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देत असते. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. या जगात प्रत्येक माणूस हा समुद्रासारखा खोल आहे आणि त्याचे मन अनेक रहस्यांनी भरले आहे. तुम्ही कितीही म्हणलं की मी समोरच्याला पूर्णपणे ओळखले नाही, पण तसं कधीच नसतं. पुन्हा जिंकण्याची तयारी तेथूनच करायची जिथे हारण्याची आपल्याला जास्त भीती वाटत होती. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरत असतं. जिथे झांजांनीसुद्धा जिद्द पकडलेली असते तिथे वादळसुद्धा पराभूत होत असतात. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थिती, माणसांना, नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी नक्कीच होतात. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता. तुम्ही फक्त मालक व्हायचे स्वप्न बघा. आयुष्य सुंदर आणि सुखी जगण्यासाठी पैशाने विकत घेतलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने मिळवलेली लोकं सर्वात जास्त मोलाची आणि सुख देणारी असतात. तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणारे प्रत्येक कुत्र्यांवर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. सामर्थ्य हे सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर कृती करण्याची गोष्ट आहे. माऊली बोलतात, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील तुमच्या आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्दनिशब्द कोरलेला जात असतो. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून एक कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. संघर्षाचा काळ हा एकट्यानेच लढावा लागतो. बाकी चांगल्या काळात तर न ओळखणारेसुद्धा ओळख दाखवत असतात.
असत्य हे अपंग प्राण्यासारखे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. पैज लावायची असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरला तर स्वतःचाच अहंकार हाराल. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली आहे. जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. संताप करून मनस्ताप करण्यापेक्षा शांततेत संवाद केल्यास तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ती आपली मर्यादा होऊन जात असते. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. माणूस म्हणतो, पैसा आल्यावर मी काहीतरी करीन, पण पैसा म्हणतो, तू आधी काहीतरी कर तरच मी येईन. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे सांगता येत नसतं. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण हे जग बदलू शकतो असा वेडसर विचार जे लोक करू शकतात, शेवटी तेच लोक जग बदलत असतात. अभिमन्यूची एक गोष्ट मनाला खूप भावूक बनून जाते, ती म्हणजे हिमतीने हारा पण कधी हिंमत हरू नका. डोकं शांत असेल तर आपले निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. आयुष्य कठीण आहे, पण तक्रार करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. आपल्या विचारांना कंट्रोल करायला शिका, नाहीतर तुमचे विचार तुम्हाला नक्कीच कंट्रोल करतील. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर यात नक्की तुमची काहीच चूक नाही, पण तुम्ही गरीब म्हणून मेला तर ह्यात नक्कीच तुमची मात्र चूक आहे. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेलाच ते पाहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. भरलेला किस्सा माणसांना जग दाखवतो आणि रिकामा किस्सा या जगातील माणसं दाखवत असतो. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करण्याची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची आणि तोलण्याची क्षमता असते. नेहमी लक्षात असू द्या, जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळ असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जात असतात.
जीवनात जर काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा. वारंवार अपयश मिळूनही उत्साह कमी न होणं हीच यशाची पहिली पायरी असते बरं का. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्हाला जे मिळवण्यासाठी काय गमावलं आहे ते. माऊली नेहमी आपल्या भक्तांना सांगत असतात, आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणं. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली नवीन संधीच आहे. लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका. दोन्हींना तुमच्या प्रतिक्रियेशिवाय महत्त्व नाही. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडायचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ते आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालत असता. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमतच समजत नसते. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप आपल्यात निर्माण होत राहते. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातूनच जातो. जो या काट्याकुटांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नसते. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. नेहमी लक्षात असू द्या, आत्मविश्वास, इच्छाशक्ती व दृढ निश्चय हा त्रिवेणी संगमनाने जीवनाचा जरा जलदच वाहत जात असतो. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया रचतील यावरही नक्कीच विश्वास ठेवा. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, तेव्हा तीच नवीन वेळ असते की नवीन काहीतरी सुरू होण्याची. एखादी झेप पाहून आणि भरारी घेण्याची इच्छा मनात बळकट होऊन गाठलेले आभाळ म्हणजेच जिद्द असते. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितका आधीच तुम्ही चमकाल. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. होऊन गेलेल्या किंवा होणाऱ्या असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, तुमचा आत्मविश्वास नाही. नेहमी लक्षात असू द्या, पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. एक माणूस फळे सोडतो आणि शॉर्ट ब्रेड समोसे खातो, नंतर आजारी पडतो आणि हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलच्या बेडवर तो नातेवाईकांनी आणलेली सफरचंद आणि संत्री खातो आणि नातेवाईक स्वतः हॉस्पिटलजवळ बसून समोसे आणि कचोऱ्या खातात. हे जीवनाचे चक्र आहे, बाकी सर्व काही भ्रमच आहे. नेहमी लक्षात असू द्या, माऊली नेहमी आपल्याला सांगतात, जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. माझ्या आयुष्यातील या अध्यायाला माझी योग्यता म्हणून घेणे आणि त्यानुसार वागणे असे म्हणतात. कमीसाठी आधी सेटलमेंट नाही. मी काय मात्र हे मला माहिती नाही. नेहमी लक्षात असू द्या. स्वामी माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली सांगतात, लक्षात असू द्या, लोभाने जवळ येणाऱ्या लोकांच्या पेक्षा माणुसकीने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. माऊली सांगतात, जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाच खळगे पार करावेच लागत असतील. जास्तीत जास्त लोक आपल्या आयुष्यात कडू अनुभव व शिकवण देण्यासाठी येतात. फार कमी लोक आपल्या आयुष्यात शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायला येत असतात. सुशिक्षित लोकांनी माऊली सांगतात, स्वतःच्या हाताहून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. पाण्याच्या हालचालीसाठी वारा हवा असतो. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. सकारात्मक दृष्टीने माणसांची पहिली प्रेरणा असते आणि सकारात्मक विचार आयुष्यात प्रत्येक गोष्ट सोपी करतात. जिद्द आणि ध्येयाला तर सकारात्मक विचारांची साथ लाभलीच तर जगात वाईटही वाईट वाटत नाही आणि फार वाईट नाही त्या प्रत्येक गोष्टीत दिसते ती एक संधी जपणारी असते. कोणतीही गोष्ट तोडून टाकणे सोपी, पण जोडण्याकरिता कौशल्य आणि सावधगिरी लागत असते. स्वप्न पाहतच असाल तर मोठीच पहा, लहान कशाला, कारण मोठी स्वप्नेच माणसांचं रक्त ढवळू शकतात. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसांची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. जगातील सर्वात मोठा स्वस्त वस्तू म्हणजेच सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. स्वतःची इच्छा पूर्ण न झाल्याने अस्वस्थ होणारी माणसं कधी किंवा किती आहेत हे मोजण्याची गरज नाही. दुसऱ्यांची इच्छा आणि गरज पूर्ण करता आली पाहिजे म्हणून अस्वस्थ होणारा हा कधी पण एकटाच असतो. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहतही नाही. तसंच जगातले सगळं नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत जोवर तुम्ही त्यातला एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. आयुष्यात अनेक गोष्टी या येत जात राहतील, पण या गोष्टी सगळ्यात प्रवासात एक गोष्ट कायम असावी, ती म्हणजे हास्य. भूतकाळ आपल्याला आठवणीचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमानच देत असतो.
जीवन म्हणूनच कठीण होते, कारण लोक सहज सहज असलेल्या गोष्टींना आपण महत्त्व देत असतो. स्वामी भक्तांनो, जर असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला किंवा चॅनलला सबस्क्राईब करायला किंवा व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. माऊली नेहमी सांगतात, बर्फाला कोणीतरी विचारले, आपण एवढे थंड कसे? तर बर्फाने अतिशय सुंदर उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की हे नाते संपण्याची वेळ आली आहे, त्या क्षणी स्वतःच्या मनाला विचारा की आपण हे नाते एवढा वेळ का जपलं? तुमचे मनच तुम्हाला उत्तर देईल. अंधार कितीही गडद असो, पण सूर्योदय होतोच आणि प्रकाश पसरतच असतो. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर, नाती मनापासून जपली तर आठवणीही सुंदर. खरं बोलण्याचा एक मोठा फायदा असतो, मनावर कुठलंही ओझं राहत नसतं. स्वप्न बघणं हे पहिलं पाऊल आहे, पण त्या स्वप्नांसाठी झटणं हे यशासाठी येणारं दुसरं पाऊल आहे. स्वामी भक्तांनो, नेहमीच लक्षात असू द्या, आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागत असतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व असतं. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार नक्कीच हराल. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात. त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो अथवा हरीण असो, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. कोणतेही फूल कधीच दुसऱ्या फुलाची स्पर्धा करत नाही, कारण त्यांना पण माहिती असतं की निसर्गाने प्रत्येकालाच वेगळं बनवलं, प्रत्येकाला काहीतरी सुंदर दिले. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला अधिक महत्त्व असतं. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. जिंकायची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवत असतो. नेहमी लक्षात असू द्या, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीवर हसा. जीवन सोपे, परिपूर्ण किंवा तुमच्या अपेक्षेप्रमाणेच आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आणि तुमच्याकडे नसलेल्या सर्व समस्यांबद्दल तुम्ही आनंदी आणि कृतज्ञ राहण्याचे निवडले आहे म्हणून. शोषण हे ज्याच्या अराजक अंधाधुंदीचे मूळ कारणच आहे. नेहमी लक्षात असू द्या, गरज असताना ज्याला आपण मित्र म्हणतो आणि गरज संपली की जो ओळखही नाकारतो तिथे मैत्री नसते, तिथे फक्त स्वार्थाचंच नातं असतं. माऊली नेहमी सांगतात, चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे अधिक चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसत असते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. आपल्या आयुष्यातील त्या अभ्यासाला आपली योग्यता जाणून घेणे आणि त्यानुसार वागणे असे म्हणतात. कमीसाठी अधिक सेटलमेंट नाही. आपण काय पात्र आहे हे आपल्याला माहितीच पाहिजे. वेदनांना समजण्यासाठी संवेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे परंतु भावनांचा नाही. स्वामी भक्तांनो, माऊली सांगत असतात. एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या, पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच असतात. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात, हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागत असते. ज्याच्याकडे आपण स्वतःला विसरतो तेच लोक आपली किंमत विसरत असतात. लाखाची गाडी एका चावीवर. लाखाची गाडी एका चावीवर आणि ब्रेकवर अवलंबून असते. कोटीचे घर एका कुलुपावर आणि किल्लीवर अवलंबून असते. तसेच आपले व्यक्तिमत्त्वसुद्धा आपल्या विचारांवर आणि स्वभावावर अवलंबून असते. श्रेष्ठता जन्माने मिळत नाही, ती आपल्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळते किंवा मिळवावी लागत असते. नेहमी लक्षात असू द्या, जीवन कितीही कठीण प्रसंग आले तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे, कठीण रोल नेहमी तो बेस्ट ॲक्टरलाच देत असतो. नेहमी माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. विचारांचा पाया मजबूत असला की पराभवाची फिकीर राहत नाही. कष्ट आणि नियत साफ असली की देताना देवही लकीर पाहत नाही.
काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो म्हणून. माणसाने जीवनात दोन परीक्षा आवश्यक पास केल्या पाहिजेत. सुख असताना विनम्र राहणं आणि दुःख असताना धैर्य दाखवणं. स्वातंत्र्य म्हणजे मनाला जे वाटेल तसं वागणं असा अर्थ होत नाही, तर स्वातंत्र्याचा अर्थ असा निश्चित की ज्यामुळे तुम्ही निश्चित होता चिंता, भय व अनिश्चितता यांपासून, आणि हा पक्का निश्चय तुम्हाला विजयी बनवतो, शक्तिशाली बनवतो. खरं स्वातंत्र्य तेव्हाच मिळत असतं. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला हे शिकवण देत असतात. प्रसंग कसाही असो, आपला तोल जाऊ देऊ नका. कोणी आपला कितीही शाब्दिक अपमान केला तरी त्याला संयमाने आणि धैर्याने तोंड द्या. आपल्या स्वतःच्या परवानगीशिवाय आपल्याला कोणीही दुखवू शकत नाही हे वाक्य मनावर कोरून ठेवा आणि कोणाच्या चुकीच्या वागण्याने आपली मनशांती ढळू देऊ नका. काय घडलं यामुळे आपले दुखावले जात नसतो, तर घडलेल्या गोष्टीला आपण दिलेल्या प्रतिसादामुळे दुखावले जाण्याची शक्यताही असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे सुविचार ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.